दिवाळीच्या निमित्ताने, सणाच्या निमित्ताने जनरली <clears throat> आपल्या विविध स्तरातील नागरिक आणि संस्था, पदाधिकारी यांच्यामध्ये एक प्रथा आपले पूर्वापार आहे की सणाच्या निमित्ताने एक सदिच्छा भेट घेणे किंवा ड्रायफ्रूट देणे किंवा मिठाया देणे, एक तोंड गोड करणे ज्याला आपण म्हणतो, ती रूढी परंपरा पूर्वीपासून आहे. परंतु याच्यामध्ये मी विचार केला की शेवटी आपले माझ्या कुटुंबात 3 सदस्य आहे आता इथे, तर आम्ही किती मिठाया खाऊ शकतो, किती ड्रायफ्रूट खाऊ शकतो. आणि आपल्याकडे अशा अनेक गोरगरीब आहे शहरामध्ये की ज्यांना करोनामुळे रोजगार नाही, गरिबी आहे, खाण्याची पंचायत आहे, मास्क सॅनिटायझर घेण्यासाठी किंवा वापरण्यासाठी पुरेसे पैसे नाही. तर त्यामुळे मी विचार केला की एक आव्हान आपण जनतेला या करोनाच्या पार्श्वभूमीवर आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर करूया की मिठाया, ड्रायफ्रूट मला देण्याऐवजी तेवढ्या पैशातून, वाचलेल्या पैशातून त्यांनी सामाजिक कार्य करावं, त्यांना पुण्य लाभेल आणि एक चांगलं कार्य त्यांच्या हातून घडेल व करोनाविरुद्ध जी आपली ही लढाई चालू आहे त्यामध्ये गोरगरिबांनाही सहभागी होऊन आपल्याला ही लढाई यशस्वी करता येईल, यासाठी मी ते आव्हान केलेलं आहे.
दिवाळी आहे.